आपण सोलापूर पुणे हायवे वरती आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतोय सोलापूर हायवे. आता आम्ही जवळजवळ इंदापूरपासून या ठिकाणी पुण्याच्या दिशेने निघालेलो आहोत. परंतु रस्त्यावरती इतके खड्डे पडलेले आहेत, ड्रायव्हरला गाडी कशी चालवावी, कुठून कशी घ्यावी हे सुद्धा कळत नाही. त्यामुळं या ठिकाणी या हायवेवरती अनेक अपघात सुद्धा होऊ शकतात आणि होतात आहेत. काय ठिकाणी चांगला रस्ता आहे, काय ठिकाणी खराब झाला, जिथं पाणी साठतंय अशा ठिकाणी तिथली डांबरी उचकटलेली आहे. आता पुण्याकडे येणाऱ्या बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहीत आहेत, परंतु नॅशनल हायवे अथॉरिटी या अथॉरिटीने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे डिवायडर आहेत त्या डिवायडरवरती बी झाडं मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतोय अनेक ठिकाणी रस्ता खराब झालाय. या ठिकाणी या रोडवरती साधारणतः सोलापूरपर्यंत चार ठिकाणी टोल चालू आहेत आणि त्या ठिकाणी टोलची वसुली पण होते. परंतु ज्या रस्त्याने या ठिकाणी वाहनांची ये जा होती त्या वाहनांना या रस्त्यावरून वाहन चालवत असताना थोडं धोकादायक परिस्थिती निर्माण होते. बोलणार आहे. आता आपण कुरकुंभ एम I D सीच्या परिसरामध्ये आलो. आता या ठिकाणी जरा चांगला रस्ता आहे बघा थोडा, परंतु या ठिकाणी बाजूला आपण पाहतोय की असं पाणी साठतंय, त्यामुळं रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. आणि काय करा. तर या ठिकाणी या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली अवस्था झालेली आहे. आमचे पत्रकार शेंडगे साहेब या ठिकाणी गाडी चालवत आहेत. काय काय परिस्थिती आहे, काय सांगाल रस्त्याबद्दल?
काय आता परिस्थिती तुम्ही ब- बघता की पुढं तर चाकं निकळून पडायची वेळ आली गाड्यांची. असलं दूर असले रोड आहे तर.
बघा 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 या ठिकाणी लय दयनीय अवस्था झाली. आता हा झालेला पाऊस असेल, आता पाऊस पडल्यानंतर पाणी या रस्त्यावरती बऱ्याच ठिकाणी साठतंय आपण बघितलं. याच वर्षी भिगवणमध्ये पुराची परिस्थिती निर्माण झाली. रोडवरून जवळजवळ पाणी डोक्या इतकं पाणी वाहत होतं, गाड्या सुद्धा वाहून गेलेलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये या रस्त्याची डागडुजी होणं अतिशय महत्वाचं आहे. live असणाऱ्या सर्व मित्र आता त्यांनी पुण्याला प्रवास केलाच असेल, सोलापूर ते पुणे या ठिकाणी हा प्रवास करत असताना ड्रायव्हर लोकांना खूप खूप असं या रस्त्यामुळं त्रास होतोय. त्यामुळं प्रशासनाने या गोष्टीकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये सुद्धा या ठिकाणी सांगू शकताय. पहा या ठिकाणी ही काय रस्त्याची अवस्था झाली. सकाळी बावड्यामधून आम्ही निघालो. बावड्यामधून निघत असतानाच आम्ही थोडं या रस्त्याबद्दल चर्चा केली. याला रस्ता थोडा खराब झालाय, आपण थोडं ही लाईव्हच दाखवू लोकांना. आणि आता live आम्ही चालू केलेला आहे. आता आम्ही कुरकुंभ या ठिकाणी आलोय. हा रस्ता झाल्या झाल्या वेळेस दोन तासात पुणेला लोक पोचायचे, पण आता परिस्थिती अशी झाली की तीन साडेतीन तास लागायला लागलं. ठिकठिकाणी खड्डे पडले, ते काही ठिकाणची डांबरी उसकटून गेलेले. हे बघा, हे पहा खड्डे कशा खड्ड्यातच एकदम खड्ड्यात गाडी चालती का ज- काय झालंय हे काय कळणार. एखाद्या माळरानात चालल्यासारखं वाटायला लागलं. शेंडगे साहेब काय वाटतंय?
काय तुम्ही बघता की पुढं काय कशा अवस्था, गाडी कशी चालवायची बघा त्या खडे.
हे बघा, हे बघा, सारखा त्यांचा ब्रेक चालू आहे बा, सारखा टापटाप तर काय गाडी चालत नाही. आणि या रोडवरती चार ठिकाणी टोलची वसुली चालू आहे. जसं तुम्ही टोल नाकेवाली पैसे घेताय, कंपनी पैसे गोळा करते, रोड हायवे अथॉरिटी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
प्रशासन प्रशासनानं हे रोडची कामे करूस तोपर्यंत टोल बंद ठेवला पाहिजे.
नाही टोल असू दे चालू, पण लोकांना सुविधा पण तशी मिळाली पाहिजे की. आता त्या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला जी बाथरूम आहेत बघा, ते बाथरूमला लॉक लावले ते. त्या दिवशी आम्ही त्या भीमानगर जवळ हिंगणगाव आहे, त्या हिंगणगाव जवळ ते बघितलं, तिथं लॉक लावलेलं होतं.
हा
आम्हाला तिथं लघुशंकेसाठी आम्ही थांबलो, पण तिथं बरीच अशी म्हणजे काय नाही, काय सुविधा नाही, पूर्णपणे ते लॉक लावल्यामुळं तिथं काही युजच करता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आता हे टोल नाक्याला तुम्ही वसुली करताय, सगळ्या गोष्टी होत्या, ते परिस्थिती गंभीर आहे. मग ह्याकडं प्रशासनास थोडं लक्ष वेधावं अशीच आमची थोडी ह्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे. बघा बघा कसं बघा, हे कसं काय करायचं, ही खड्डं पडल्यात सगळं. बघा हायवे आहे, नॅशनल हायवे आहे, नॅशनल हायवे वरती जर अशी अवस्था असेल बघा ही किती अवस्था आहे वाईट, खड्ड्यात खड्डन, काय अवघड आहे परिस्थिती.
रोड पाहण्यासाठी चॅनलवर live राहा.
हा, आता ही आम्ही तुम्हाला बऱ्याच अंतरापर्यंत दाखवणार आहे दृश्य, कारण बघितल्याशिवाय तर काय गोष्टी कळत नाही त्या. आता बघा इथं पुढं टोल नाका आलाच बघा. आता इथं टोल पाटस टोल नाका पुढं आलेला आहे. आता ही सर्रास वसुली तर चालू आहे, पण फॅसिलिटी लोकांना काय मिळत नाही त्या. त्या काही रस्त्याच्या कडेला पाणी साठले, खड्डे पडले ते अतिशय दुर्मिळ म्हणजे एक वाईट अवस्था झाली रस्त्याची. हे काय आता तुम्हाला दाखवतोय आम्ही, म्हणजे काय आम्हाला ही लई हौस नाही दाखवायची, पण जे टोल नाकेवाली पैसे वसुली करते ती तेव्हा हे बघा या ठिकाणी अव्यातपणे पैशाचं तर काय चालूच आहे. या ठिकाणी सुविधा लोकांना मिळाली पाहिजे अशी आमची विनंती आहे. जसं तुम्ही वसुली करता त्या वसुलीच्या मानानं या ठिकाणी लोकांना सुविधा मिळाली पाहिजे, ही लय महत्वाचं आहे. कुठं गणेश आहे. आता आपण पाटसच्या टोल नाक्यावरती आहोत. या टोल नाक्यावरती बघा आता कितीतरी गाड्या या ठिकाणी एका मिनिटात कितीतरी गाड्यांची ये जा चालू असते आणि प्रत्येकाकडून या ठिकाणी टोलची वसुली तर होती, परंतु जी काय फॅसिलिटी मिळायला पाहिजे ती फॅसिलिटी या हायवेवरती लोकांना मिळत नाही. हेच मोठा प्रश्न आहे. पेशंट पुण्यासाठी आता पुण्याला मोठे मोठे हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलला पेशंट खालच्या भागातून नेले जातात. मग अशा अशा रस्त्यानं पेशंट न्यायचं म्हणजे साधारणतः एका दहा मिनिटं जरी त्या पेशंटला उशीर झाला तरी पेशंट जाऊ शकतात. त्यामुळे ह्या रोड अथॉरिटीला आमची एक विनंती आहे की जी शौचालय आहेत ती शौचालय चालू झाली पाहिजे ती, त्याचबरोबर जे आता खड्डे पडलेत त्या खड्ड्याची डागडुजी झाली पाहिजे. या live च्या माध्यमातून आमची एकच विनंती आहे.
मोबाईल कंट्रोल येत नाही.
बघा, या ठिकाणी आपण शौचालय पाठीमागं पाहताय, ते सुद्धा आता बंद अवस्थेत आहे. हे टोल नाक्यावरचं शौचालय आहे, ते आता सध्या बंद अवस्थेत आहे. आता ती गाडी थोडी पुढे आली, तुम्हाला दाखवलं असतं.
सगळ्या रोडवर लोकांनी अतिक्रमण केले.
हे अशा प्रकारे स्टॉल रोडच्या बाजूला थाटलेले आहेत. ही express highway, Solapur Pune express highway. Express highway वरती लोकांची अशी दुकानं पण आहेत. असू दे त्यांना, पण त्यांना साईडला थोडं बाजूला ठेवलं पाहिजे. दोन नंबरच्या म्हणजे एक्सप्रेस हायवेच्या लेनवरती त्यांची ती विक्री बी चालू असते. तर या माध्यमातून एकच विनंती की ह्या रोड अथॉरिटीनं आणि जे काय प्रशासन आहे त्या प्रशासनानं या गोष्टीची दखल घ्यावी आणि लवकरच डागडुजी आणि जे काय डिवायडर आहे त्याच्यावरती जी वृक्ष लावलेले आहेत त्यांची वाढ मोठ्या प्रमाणात झाली, त्याची कटई आणि शौचालयाची दुरावस्था या गोष्टीकडं प्राधान्याने लक्ष द्यावं. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप. ओके.